नमस्कार, मी डॉक्टर सचिन पावडे, अध्यक्ष वैद्यकीय जनजागृती मंच वर्धा व बालरोग तज्ज्ञ. मित्रांनो, आपण आज एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे आणि तो विषय सहसा आपल्या शेतकऱ्यांशी निगडीत आहे. आजकाल असे बरेचसे पेशंट्स येत आहेत की त्यांच्या अंगावर ज्या लपलेल्या जागा असतात, पोट आहे, पाठ आहे किंवा बगलेचा भाग आहे, या ठिकाणी लाल रंगाची पुरळ येते. बाकी काहीच नसेल, त्याला खाज खूप असते. आणि जेव्हा आपण विचारतो, प्रत्येकाच्या मध्ये कॉमन एक गोष्ट आहे की हे जे हा जो आजार आहे, ज्यांच्या घरी कापूस साचवून ठेवलेला आहे अशा आपल्या शेतकऱ्यांच्या घरी हा आजार आढळतो. तर याला आपण इंग्लिशमध्ये म्हणाय म्हणायचं झालं तर बेड बग्स म्हणतो. एक छोटासा किडा असतो. हा किडा सहसा कापसामध्ये राहतो आणि हा किडा सहसा आपल्याला रात्री झोपताना किंवा आपल्या अंगात जर कुठे असलं तर ज्या लपलेल्या जागा असतात त्या ठिकाणी चावतो आणि त्या ठिकाणी एक पुरळ येते लाल रंगाची आणि तिला खाज असते. तर आपण दोन विषयावर बोलूया की याला ट्रीटमेंट काय आणि याला आपण प्रतिबंध कसा घालू शकतो. तर ट्रीटमेंट म्हणजे ज्या ठिकाणी ही खाज आहे तिथे एक लॅक्टोकॅलामिन लावायचं लोशन लावायचं आहे आणि खाज असेल तर तिथे सेट्रिझिन किंवा एव्हिलची गोळी आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्याने घ्यायचं आहे. लहान मुलांना सेट्रिझिनचं सिरपसुद्धा तुम्ही देऊ शकता. हे पेशंट दुरुस्त होतात आणि पुन्हा पुन्हा मग त्यांना हीच अशीच खाज यायला लागते आणि त्याचं मुख्य कारण म्हणजे हे किडे. तर या किड्यांचा नायनाट कसा करायचा हे आपण बघूया. सर्वप्रथम ज्या ठिकाणी कापूस आहे हा कापूस बंद खोलीत असला पाहिजे, त्याचे दरवाजे पूर्णतः बंद असले पाहिजे, त्याला कुठे फटा असतील तर त्या बुजवून टाकल्या पाहिजे, जेणेकरून हे किडे त्यातनं बाहेर निघणार नाही. जिथे कापूस आहे त्याच्या आजूबाजूला मीठ फवारायचं आहे. एक आपल्या घरचं मीठ किंवा जनावरांचं मीठ, ते पाण्यामध्ये तुम्ही त्याचं द्रावण करून त्याला तुम्ही फवारू शकता आणि ह्या किड्यांचा नायनाट होतो. नंतर आपल्या घरच्या ज्या गाद्या असतात त्या आपल्याला उन्हामध्ये वाळत घालायच्या आहे, कारण हे किडे त्या गाद्यांमध्ये सुद्धा राहतात. आपल्या घरच्या चादरा ह्या गरम पाण्यामध्ये धुवायच्या आहे आणि लहान मुलांचे किंवा आपल्या सर्वांचे जे कपडे आहेत ते रोज गरम पाण्यामध्ये धुवायचे आहे. नंतर बऱ्याचदा असतं की सर ठीक झालं, कापूस तर विकला, पण हे किडे अजूनही आमच्या घरी पुरळ येत आहेत. तर मित्रांनो, हे किडे जे आहेत हे ज्या घराच्या छोट्या कपारा असतात, कुठे दाराच्या मध्ये फट असते किंवा आपल्या टाईल्समध्ये फट असते, त्या ठिकाणी सुद्धा हे किडे राहतात. त्यामुळे कापूस जरी विकला तरी त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला हा मीठ आपल्याला फवारायचा आहे, जेणेकरून या किड्यांचा नायनाट होईल. तर ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा, कारण ऑलरेडी आपला शेतकरी जरा चिंतेत आहे, शेतमालाचा भावाचा प्रॉब्लेम आहे, कापूस विकला जात नाही आहे, कापसाला भाव मिळत नाही आहे. अशात आपले शेतकरी आजारी होऊ नये म्हणून ही सर्व काळजी आपल्या सर्वांनी घ्यायची आहे आणि ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवायची आहे. धन्यवाद.